हॅलो मित्रांनो, एका मित्रानं विचारलं होता की विदर्भामध्ये स्पिटिंग कोबरा आहे का? तर सगळ्यात आधी स्पिटिंग कोबरा काय म्हणजे ते लक्षात घ्या. असा कोबरा जो स्पीट करतो म्हणजे थुकतो. तर भारतामध्ये असे तीन कोबरा आहेत ज्याच्यामध्ये स्पिटिंग बिहेवियर दिसत आहे. ते स्पिटिंग कोबरा नाही आहेत, पण ते कधी कधी क्वचित थुंकण्याचा प्रयत्न करतात. आणि याच्यामध्ये जसं जसं आपण पुढे जाणार आहेत तसं तसं रिस्क वाढणार आहे. तर कोणते कोणते तीन स्पिटिंग कोबरा आहेत ते बघूया आपण. सगळ्यात आधी जो कोबरा आहे अंदमान कोबरा. आता तुम्ही नावात नावातच बघू शकताय की हा कोबरा फक्त भारतामध्ये अंदमानमध्ये सापडतो आणि मला नाही वाटत की तिथे कोणी जाईल. आणि एकदम शाय आहे, खूप सा लाजाळू आहे हा साप. आणि याच्यामध्ये स्पिटिंग बिहेवियर खूप कमी आहे, खूप कमी काळामध्ये तो कधीतरी स्पीट करतो. आणि याचं जे एम आहे म्हणजे जे ते टार्गेट करू शकतायत ते तीन ते चार फुटापर्यंत करू शकतायत आणि ते पण एवढं चांगलं नसतंय. त्याच्यानंतर दुसरा जो कोबरा आहे इथे थोडीशी रिस्क वाढते, कारण की हा थोडासा बेटांकडनं आपल्या भा भारतामध्ये जास्त दिसतो. आसाम, अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, त्याच्यानंतर ओडिसा अशा काही राज्यांमध्ये दिसतो हा साप, पण महाराष्ट्रापर्यंत नाही आहे. म्हणजे विदर्भाला आणि पूर्ण महाराष्ट्राला काही धोका नाही आहे. मोनेस्लेड कोबरा किंवा मोनेकोल्ड बोलतात. तर मागचं जे चंद्रासारखा आकार आहे याच्यावरनं चंद्रनाग म्हणून पण बोलतात, याच्यावरनं ओळखू शकता याला. थोडासा चिडका आहे, साध्या कोबरापेक्षा थोडासा मोठा होतो आणि थोडासा रिस्की आहे, पण महाराष्ट्रामध्ये नाही आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. आणि तीन नंबरचा जो कोबरा आहे तो खरोखर खूप रिस्की आहे, पूर्ण भारतात सापडतो आणि याच्यापासून खूप भयानक त्रास पण होत आहेत आणि खूप रिस्की कोबरा आहे. आणि याचं नाव आहे इंडियन स्पिटिंग कोबरा. आणि हा कोबरा तुम्हाला भारतामध्ये कुठेही दिसेल आणि कुठेच तुम्हाला बक्षणार नाही हा कोबरा. दरवर्षी या कोबरामुळे बारा करोड खर्च भारत सरकारला करायला लागत आहे. आणि कल्याण जंक्शन ते मुंबईपर्यंत हा तुम्हाला हमखास दिसून येईल आणि तसं तुम्हाला गावांच्या इकडे तिकडे हा कोबरा दिसू शकतो. याच्यावरती अँटीवेनम सुद्धा नाही आहे, खूप रिस्की आहे. तर याच्यापासून सावध राहायला पाहिजे. हे तीन कोबरा आपल्या भारतात सापडतात स्पीड करणारे. धन्यवाद.